काय नाटक चाललंय हा? खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, दुसरं काय काम आहे की नाही? काय श्रावण सुरू झालंय आता, सगळं बंद तुझं, चिकन वगैरे. हां, लागलं लगेच झोपायला. सगळं बंद तुझं. आज शेवट. काय खायचं असेल तर खाऊन घे. काय मागू? श्रावण सुरू झालंय, शांत राहायचं असंच, कळलं का? हां, मी काढणार व्हिडिओ. का नाही काढायचे? तू <laughs> तोंड लपू नकोस. तू कुठे गेला? तोंड लपू नकोस, मी तुझे व्हिडिओ काढणारच आहे. बघू, इतके नाटके आहेत ना, समजला? श्रावण आहे चालू आता. आता तुला काही नाही. <laughs> मला चावतोस, मला चावतोस, मला चावतोस. चाव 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 ना, चाव ना, चाव चाव चाव. असे फटके खाशील ना आता. टायगर, <laughs> केवढी हिंमत केली आहेस तू माहिती आहे का? माझा हात तोंडात घ्यायची, समजते का तुला? खा, चाव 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 चाव. चावशील, चावशील मला, चावशील, चावशील, करशील हिंमत. बावळट कुठला, हट. चाव ना, धर बाळा, चाव चाव सोनू, चावरा ना परत. हां, सोड हात. हां, हात सोड, नाही पकडायचा. ही चावायची हिंमत केली माझा हात तू, समजलं का? काही दीदीकडे बघू नकोस, काही वाचवणार नाही दीदी तुला. नाटक. ही ही दीदी आहे, ही ही सारखी वाचवत असते त्याला. आणि तू चाव बाळा हात माझा, चल हात चाव. दीदी सांगते ना नको चावू म्हणून. चाव ना, चाव बेटू, चाव माझा हात. दोन फटके दिलेत तुला, समजलं ना? तर डोळे खाली कर, खाली कर ते डोळे. हां, हात नाही खाली करणार मी, हात वरच करणार. अरे परत हिंमत केली. हे तोंड आहे ना असं झाकून टाकेन, असं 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 तोंड आहे ना तुझं झाकून टाकेन. समजा.
किती अजून?
चाप. डोळे खाली, डोळे खाली, खाली कर ते डोळे, डोळे खाली कर, डोळे खाली कर.